नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. ब्रेकिंग न्यूज: खानापूरचे तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्या बेळगाव येथील घरावर लोकायुक्तांचा छापा. बुधवारी पहाटेपासून तपास. गणेशपूर बेळगाव येथील घरासमोर गाड्यांचा ताफा. गेल्या 2 वर्षापासून खानापूर या ठिकाणी तहसीलदार म्हणून कार्यरत असलेले श्री प्रकाश गायकवाड यांच्या बेळगाव गणेशपूर येथील घरावर लोकायुक्तांनी आज बुधवारी पहाटे छापा टाकला आहे. कर्नाटक राज्यात अनेक ठिकाणी लोकायुक्तांनी एकाच वेळी छापा टाकून अनेकांच्या घरावर धाड टाकली आहे. त्यामध्ये खानापूरचे तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्या घरावर आज पहाटेला वेग आणला आहे. तहसीलदार प्रकाश गायकवाड हे खानापुरात गेल्या 2 वर्षापासून कार्यरत असून ते अनेक वेळा चर्चेत आलेले आहेत. बेळगाव गणेशपूर येथील त्यांच्या कुबेर या राहत्या घरावर छापा टाकण्यात आला असून या ठिकाणी 3 ते 4 वाहने ठाण मानून सकाळपासून थांबले आहेत. या छाप्यामध्ये काय घबाड सापडले आहे का याची माहिती मिळाली नाही. मात्र लोकायुक्ताच्या पथकाकडून या ठिकाणी तपासाला वेग आला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर लोकायुक्ताचा तपास आज दिवसभर चालणार आहे. त्यामुळे खानापूरच्या तहसीलदारांच्या घरावर काय मोठे घबाड मिळणार का या चर्चेला मात्र उधाण आले आहे. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.